नमस्कार, Smita's cloud kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाहेर मस्त रिमझिम पाऊस सुरू आहे, म्हणून मी मस्त कुरकुरीत भज्यांचा बेत केला आणि मूग डाळ भिजवून जरा हटके पद्धतीने मूगडाळीच्या भज्या बनवल्या, त्याही अगदी कमी तेल शोषणाऱ्या. अशा मस्त कुरकुरीत भज्या करण्यासाठी मी 1 कप मुगाची डाळ 2 तास भिजवून घेतली आहे. मुगाची डाळ भिजवताना कमीत कमी 1 तास भिजवली तरी चालेल. ही डाळ पटकन मऊ होते. भिजवलेली डाळ पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्या आणि एखाद्या गाळणीत काढून घ्या. गाळणीत काढून 10 मिनिटं ठेवा. त्यामुळे डाळीतील अतिरिक्त पाणी निघून जाईल आणि दळताना डाळ पातळसर होणार नाही. साधारण 10 मिनिटात डाळीतील पाणी अगदी व्यवस्थित नितरून गेलेलं आहे. आता ही डाळ मी ग्राइंड करून घेते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात थोडीशी डाळ घेऊन त्यात मी अर्धा इंच अद्रकचे तुकडे तसेच 3 हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात. आता ही डाळ ग्राइंड करताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आणि डाळ ग्राइंड करताना जरा जाडसरच राहू द्या, म्हणजे तिला जास्त पाणीही सुटणार नाही आणि भज्या देखील कुरकुरीत येतील. अशा पद्धतीने जरा जाडसर आणि अगदी घट्ट असं डाळीचं वाटण तयार करून घ्या. वाटलेली डाळ मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. त्यात आता छोटा बारीक कापलेला कांदा, चिमूटभर हिंग, पाव टीस्पून जिरं पावडर, तुम्ही अख्खं जिरं देखील घालू शकतात, पाव टीस्पून ओवा, ओवा जरा चोळून घ्या, पाव टीस्पूनपेक्षा कमी काळं मीठ घेतलं आहे. काळं मीठ तसं ऑप्शनल आहे. 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घ्या, थोडी कोथिंबीर आणि वेगळा घटक म्हणजे एक बारीक कापलेलं आळूचं पान. आळूचं पान नक्कीच घालून बघा आणि भज्यांची चव बघा. तसेच चवीपुरते मीठ देखील टाकून घ्या. आता हे सर्व घटक अगदी व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्या. डाळीतील पाणी अगदी व्यवस्थित नितरवून आणि डाळ दळताना जरा जाडसर अशी दळल्यामुळे भज्यांचं हे पीठ अतिशय घट्ट आलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यामुळेच भज्या कुरकुरीत सुद्धा येतील आणि तेल देखील अगदी कमी शोषतील. भज्या तळण्याआधी तेल व्यवस्थित तापलं आहे की नाही ते चेक करून घ्या, कारण भज्या तळण्यासाठी तेल व्यवस्थितच तापलेलं हवं. तापलेल्या तेलात भज्या सोडून मीडियम फ्लेमवर मस्त लालसर होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्या.
भज्यांना अगदी मस्त सुरेख असा लालसर रंग आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. अगदी छान, पाहिल्याबरोबरच तुमच्या तोंडालाही सहज पाणी सुटलं असेल. अशाच पद्धतीने सर्व भज्या तळून मी काढून घेतल्या आहेत. भज्यांचा तेलात अजिबात चुरा झालेला नाही. मस्त जरा हटके पद्धतीच्या आळूचं पान घातलेल्या भज्या खाण्यासाठी तयार आहेत. भज्या अगदी कुरकुरीत आल्या आहेत, तुम्ही पाहिलंच, आणि आतून देखील अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. सो हटके पद्धतीने केलेल्या मूगडाळीच्या या भज्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला देखील 100% आवडतीलच याची मला खात्री आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.